आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरळसेवा भरती संदर्भात अनुसूचित क्षेत्रातील 17 अधिसूचित संवर्गाच्या पदभरतीची नियुक्ती प्राधिकरण घोषित करण्यात आलेली आहे आणि कोणकोणते विभाग आहेत त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही इथं तलाठी बघू शकता, महसूल विभाग नियुक्ती उप जिल्हा अधिकारी, सर्वेक्षक महसूल विभाग, उप संचालक भूमिलेख अधिकारी, ग्रामसेवक ग्रामविकास विभाग जिल्हाधिकारी प्रमुख, अंगणवाडी पर्यवेक्षिका महिला व बालविकास विभाग जिल्हा विभाग प्रमुख, शिक्षक ग्रामविकास विभाग जिल्हा विभाग प्रमुख, अशा संपूर्ण इथं आदिवासी ज्या शिक्षक आहेत तर आदिवासी विभाग जिल्ह्यातील अप्पर आयुक्त आदिवासी, आदिवासी विकास निरीक्षक, आदिवासी विकास विभाग, संपूर्ण इथं जे माहिती मित्रांनो देण्यात आलेली आहे, विभाग देण्यात आले, पद आणि नियुक्ती अधिकारी पण इथं देण्यात आलेले आहे. तर बघू शकता तुम्ही इथं वनरक्षक महसूल वन विभाग जिल्ह्यातील प्रमुख विभाग, कोतवाल महसूल वन विभाग, तहसीलदार वन अन्वेषक महसूल वन विभाग जिल्ह्यातील प्रमुख विभाग, संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता सविस्तर माहिती इथं कामठी वगैरे संपूर्ण इथं पर्यवेक्षिका ही माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.